विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून आजही विरोधकांनी गदारोळ केल्यामुळे लोकसभेच्या कामकाजात वारंवार व्यत्यय, अखेर कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून राज्यसभेतही गदारोळ, विरोधक आणि सरकार यांच्यातल्या शाब्दिक खडाजंगीत राज्यसभेचंही कामकाज दिवसभरासाठी तहकूब. एकविसाव्या शतकात देशात भ्रष्टाचाराला जागा नसेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विश्वास. सध्याचा काळ मोबाईल बँकिंगचा असल्यामुळे लोकांनी रोकडरहित व्यवहारांवर जास्त भर देण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. शस्त्रसंधीचं उल्लंघन करत पाकिस्तानच्या सैनिकी तुकड्यांनी आज सीमा भागातल्या राजौरीमध्ये केलेल्या गोळीबारात भारताचा एक जवान जखमी झाल्याचं वृत्त. रोकडरहित समाजाच्या निर्मितीसाठी शेतकरी, असंघटित क्षेत्रातले कामगार आणि लहान विक्रेत्यांच्या गरजांना प्राधान्य देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यात विद्यार्थ्यांच्या विविध शिष्यवृत्ती आणि इतर फायदे मिळवण्यासाठी आपली खाती आधार कार्डाशी जोडण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. राज्यपाल चे विद्यासागर राव यांचे राज्यातल्या विद्यापीठांना रोकडरहित व्यवहारांसाठी महत्त्वपूर्ण निर्देश. राज्यातल्या सर्व वीस विद्यापीठांच्या कुलगुरूंना राज्यपालांचे या संदर्भात पत्राद्वारे आदेश. आज मध्यरात्रीपासून टोल वसुली होणार सुरू. पेट्रोल पंप तसंच विमान तिकिटांच्या खरेदीसाठी पाचशे रुपयांच्या जुन्या नोटा वापरण्याचा आजचा शेवटचा दिवस. आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांची नोंदणी करताना आधार कार्ड क्रमांक अनिवार्य करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. पांडुरंग फुंडकर. ठाणे जिल्ह्यातल्या मुरबाड तालुक्यातलं धसई गाव ठरणार भारतातलं पहिलं रोकडरहित गाव. संयुक्त राष्ट्रांच्या शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक ठेव्यांच्या यादीत आता योगासनांचाही समावेश. नगरोटा हल्ल्यात वीरमरण आलेल्या मेजर कुणाल गोसावी आणि लान्स नायक संभाजी कदम यांना लष्करी इतमामात अखेरचा निरोप. तमिळनाडूमध्ये नाडा चक्रीवादळाची तीव्रता आता कमी झाली. तमिळनाडू आणि पुद्दुचेरीत अनेक ठिकाणी येत्या छत्तीस तासात पावसाची शक्यता तसंच वेधशाळेचा दक्षतेचा इशारा. भारताची बॅडमिंटनपटू सायना नेहवाल हिचं मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात. उपांत्यपूर्व फेरीत सायना पराभूत. थायलंडमध्ये बँकॉक इथे सुरू असलेल्या महिलांच्या आशिया चषक टी ट्वेंटी स्पर्धेत भारताची विजयी घोडदौड सुरू. आज नेपाळ संघाला नव्याण्णव धावांनी नमवलं.